सर, तुम्ही तिसऱ्यांदा निवडणुकीला आता तुम्ही पुढे जाणार आहे, तुमच्या नावांची चर्चा सुरू आहे, परंतु तुम्हालाच का तिकीट?
बरोबर आहे. हे आपल्याला सर्वांना माहीत आहे की मी 2014मध्ये एकूण 52,000 मताचा लीड घेतलेला होता. सगळेचे माझे विरोधक होते, त्यांची सगळ्यांची जमानत जप्त झाली होती. त्याच्यानंतर 2019मध्ये सुद्धा मी 37,000 मतानं या ठिकाणी निवडून आलेलो होतो. आता मला तिसऱ्यांदासुद्धा समजा पक्षानं संधी दिली तर 100% या विधानसभामध्ये मीच जिंकू शकतो. आणि तिसऱ्यांदा याच्यासाठीच मागत आहो की गेल्या 2014 2019मध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जे मी या विधानसभेमध्ये काम केलं ते कुठलाही 60 वर्षाच्या हिशोबमध्ये लावलं तर कोणीही त्या पद्धतीनं विकासाचे काम केले नाही. की सर्वप्रथम आपला गडचिरोली जिल्ह्याच्या जिल्हा स्टेडियम होता. गडचिरोली जिल्हा अलग होऊन 45 वर्ष झाले, भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाले, तरी परंतु जिल्हा स्टेडियमसुद्धा नव्हता. आमच्या या गडचिरोलीमधल्या नगरपालिका ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागलेल्या होत्या तहसील प्लेसेसच्या, आणि त्या तहसील प्लेसेसच्या नगरपंचायतीसुद्धा झाल्या नव्हत्या. मी आमदार झाल्या झाल्या गडचिरोली जिल्ह्याचे उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजतापासून मतदान होता. आम्ही रात्री 12 वाजता मी आमदार म्हणून मला तालुक्याचं समजा नगरपंचायती झाल्या तर संपूर्ण गडचिरोली जिल्ह्याचे नगरपंचायतमधून मोठा निधी येऊन विकास करता येईल. त्यामुळे माजी मुख्यमंत्री आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अभिनंदन करतो. माझ्या गडचिरोलीच्या सगळे नगरपंचायती उद्याच्या दिवशी मतदान असताना सुद्धा रात्री 12 वाजता मला मान्यता दिले आणि त्या ठिकाणी आज नगरपंचायती पूर्णपणे गडचिरोली जिल्ह्याचे आमचे झाले आणि नगरपंचायत झाल्यामुळे संपूर्ण निधी या नगरविकास खात्याकडून या ठिकाणी आलेला आणल्या. या ठिकाणी गडचिरोलीचं आपलं तुम्हाला सर्वांना मेडिकल कॉलेज सुपर स्पेशल महाविकास आघाडी असताना त्या ठिकाणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी मंजुरी दिलेली होती. तर मी महाविकास आघाडी असताना आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री आपले या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यांना आम्ही घेराव करून सांगितलं की सालं आमच्याकडे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल देऊ नका, मेडिकल कॉलेज द्या म्हणून घेराव केला. भगवानाच्या कृपेने पुन्हा तेच मुख्यमंत्री झाले आणि आमचे देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले आणि पहिल्याच कॅबिनेटनंतर गडचिरोली सरकार बदललं, आमचं सरकार आला, आल्या आल्या मला मुख्यमंत्री महोदयाचं अभिनंदन करतो, देवेंद्रचं अभिनंदन करतो. तू मला घेराव केला, आंदोलन केला, मी आजच तुझा मेडिकल कॉलेज डिक्लेअर करतो. म्हणून गडचिरोली जिल्ह्याचा मेडिकल कॉलेजसुद्धा याच ठिकाणी झालं. आणि गडचिरोली जिल्ह्यामधल्या पूर्ण कोटगल बॅरेज या ठिकाणी 6.5 कोटीचं रुपयाचं लॅप्स होणार होता, ते सुद्धा कोटगल बॅरेजचं पैसा लॅप्स होणार आम्ही त्या ठिकाणी मंजूर केलं. आमच्याकडे आपला हल्दीपुराणी, आमचा तळोधी उपसा सिंचन ते सुद्धा या ठिकाणी लॅप्स होणार होते, त्याची निधीसुद्धा याच 10 वर्षाच्या कालखंडामध्ये. आमच्या या ठिकाणी वर्ग 2चे वर्ग 1, या वर्ग 2चे वर्ग 1 करण्यासाठी लाखो रुपया लागत होता. पण या देवेंद्र फडणवीसचं अभिनंदन करतो. या गडचिरोली जिल्ह्याचे तमाम शेतकऱ्यांच्या त्यांना न विचारता वर्ग 2चे वर्ग 1 जमिनी केले. आमच्या जिल्ह्यातल्या आदिवासींच्या आश्रमशाळा असतील, हॉस्टेल्स असतील, पूर्ण माझ्या विधानसभेत जेवढे काही शासकीय आश्रमशाळा, हॉस्टेल्स आहेत, वसतिगृह आहेत, त्यांच्या एवढे चांगले हॉस्टेल्स बिल्डिंग आम्ही बनवलं. एवढे मोठे पूरचे पूर मुंबई पुण्यासारखे हॉस्टेल्स आणि शाळा आम्ही या ठिकाणी बनवलेल्या आहे. या ठिकाणी दिना डॅमचा कन्नमवाराचा जलाशयाच्या विषयी 49 कोटी रुपये आम्ही त्याला मंजुरी दिलेली आहे. या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याच्या गटार लाईन, गडचिरोली शहरामध्ये या ठिकाणी एकही रस्ते नव्हते, एकही सिमेंट कॉन्क्रीट नव्हते. या 10 वर्षाच्या आतमध्ये कमीत कमी 100 कोटीचे गडचिरोली शहरामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्ते आम्ही या ठिकाणी केलं. या ठिकाणच्या जे वॉटर सप्लायचं स्कीम होता त्या ठिकाणी 140 कोटी रुपयाचं वॉटर सप्लायचं स्कीम आहे. 100 कोटी रुपयाचं गडचिरोलीचं गटार लाईनचं काम आहे, ते सुद्धा 90% काम झालेलं आहे. संपूर्ण या गडचिरोली जिल्ह्याच्या, गडचिरोली शहराचा विकासाचा कायापालट आम्ही केलेला आहे. या छोटे छोटे संपूर्ण गेल्या 60 एकही गाव असा सुटला नाही त्या ठिकाणी सामाजिक सभागृह नाही दिला, त्या ठिकाणी रोड सिमेंट कॉन्क्रीट नाही दिला. आमच्या आदिवासी गावामधल्या जे काही रोड्स आहेत ते कधीही 65 वर्षात कधीच झाले नव्हते. 10 वर्षाच्या आतमध्ये या ज्या आदिवासीच्या गावामध्ये कनेक्शन नव्हतं, हे करे संपूर्ण निधी मुख्यमंत्री आपल्याला ग्रामसडक योजनामध्ये आत्ता 90 कोटीचं 40 किलोमीटरचा आम्ही रस्ते मंजूर केला, तर थोडक्यात 7-8 दिवसात या ठिकाणी मंजूर होईल. अशा पद्धतीनं विविध कामं आपलं जलजीवन मिशननंतर ते माझ्या विधानसभामधल्या प्रत्येक गावामध्ये पिण्याच्या पाण्याचे टाक्या बनवलेल्या आहेत. जे छोटे छोटे गावामध्ये सोलरमध्ये आपण बघ हर घर नल, नल में जल ही योजना गडचिरोली जिल्ह्या माझ्या विधान कमीत कमी 100 ते 200 कोटीचे काम या ठिकाणी केलेले आहे. अशा पद्धतीनं विविध कामं या विधानसभामध्ये क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. या विकासाच्या मुद्द्यावर म्हणून माई पुन्हा तिसऱ्यांदा या ठिकाणी आमदारकी म्हणून मला दिलं पार्टीनं, तर 100% या विकासाच्या याच्यामध्ये मी जिंकून येण्याची हमी देतो.
तुम्ही जेवढे विकासाचे कामं आता सांगितले कॅमेऱ्यापुढे, पण 3 महिन्याआधी लोकसभेची जे निवडणुकी आले त्यामध्ये जो रिझल्ट आला, रनिंग खासदार इथले हारून गेले आणि प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये हजारोची वोटाची निगेटिव्हिटी राहिली. यामागचं कारण मग नेमकं काय राहिलं?
आपल्याला सर्वांना माहीत आहे की काँग्रेसचा उमेदवार काँग्रेस या ठिकाणी जिंकला हे अगदी सत्य आहे. आपला भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी उमेदवार बदलवण्याची नितांत गरज आहे. संपूर्ण रिझल्ट रिपोर्ट्स ह्या होत्या, पण तो पार्टीला असं वाटलं की जुनाच उमेदवार द्या, त्यासाठी त्यामध्ये सुद्धा मी सुद्धा उमेदवारासाठी मागितले होते. समजा मला उमेदवारी दिली असती तर परिणाम दुसरे राहिले असते. थोडंसं ज्या पद्धतीनं काँग्रेसनं निरेटिव्ह सेट केलं, निगेटिव्हिटी आणि उमेदवाराच्या विषयी या पद्धतीनं काँग्रेसनं सिस्टमॅटिक निरेटिव्ह करून या ठिकाणी आमच्या आदिवासी समाज असेल, दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ओबीसी समाज असेल, त्या निरेटिव्हला सेट करून ते आज सक्सेस झाले, खरं आहे. पण लोकसभा क्षेत्रामध्ये एकूण माझ्या विधानसभामध्ये 22,000 मताचा लीड आहे. चिमूर विधानसभामध्ये 37,000 मताचं मायनस आहे आमचं भारतीय जनता पार्टी. आरमोरी विधानसभामध्ये 32,000 मायनस आहे. ब्रह्मपुरी विधानसभामध्ये 24,000नं आम्ही मागं आहे आणि माझा मात्र 22,000नं माझा विधानसभा मायनस आहे. ॲक्च्युली मायनस म्हणता येणार नाही की एकूण टोटल मतदान लोकसभेमध्ये आपल्याला 90,000 मतदान भेटला आणि मला 2019ला फक्त 99,000 मतदान भेटले होते. 99, फक्त 9,000 मताचं आमचं डिफरन्सिएशन आहे. पण मात्र या ठिकाणी आमचं मतदार लोकसभेमध्ये भरपूर मतदान दिलं, पण तरी परंतु भारतीय जनता पार्टीला मतदान भरपूर मिळाला. परंतु या ठिकाणी असं झालं, ज्या पद्धतीनं 2019ला लोकसभामध्ये वंचित बहुजन आघाडीचं 1,40,000 मतदान भेटलं आणि त्यामुळे मागच्या वेळेस आमचा विजय झाला. यावेळेस वंचित बहुजन आघाडी असेल किंवा बामसेफचा उमेदवार असेल, ते कुठल्याही पदाने मतांचा डिव्हिजन झाला नाही. थेट काँग्रेसला ते SC, ST, दलित आणि मुस्लिम समाज काँग्रेसच्या बाजूने गेले आणि आमचा मतदान फक्त मात्र आम्हाला मिळाला. पण मात्र ते समजा मताचा डिव्हिजन झाला असता 100% आमचाच उमेदवार निवडून आला असता, पण मताचा डिव्हिजन न झाल्यामुळे आमचा या ठिकाणी पराजय झाला. माझ्या विधानसभामध्ये सुद्धा आम्ही लोकसभेमध्ये भरपूर मतदान घेतलेलं आहे, पण
तुमच्याच गडचिरोली जिल्ह्यातच एक सर्वे झाला, मीडिया कर्मींनी केलेला आहे. त्यामध्ये काही लोकांनी तुम्ही जेव्हा बोलले की परिवर्तन व्हायला हवा होता, आज विधानसभेसाठीही तीच आवाज काही लोकांनी उचलली की नेमका जर उमेदवार चेंज केला कुठल्याही जे 6 विधानसभा क्षेत्रावर तर भाजपची परिस्थिती बदलू शकते. तुम्ही काय सहमत आहे?
यामध्ये बिलकुल सहमत नाही आहे. लोकसभाची परिस्थिती अलग होती, विधानसभाची परिस्थिती अलग आहे. या विधानसभामध्ये सामाजिक गणित असतील किंवा विकासाच्या मुद्द्यावर असतील, नवीन उमेदवारांच्यामध्ये ते कुठल्याही प्रकारचे क्रायटेरियामध्ये बसत नाही. या ठिकाणी मी या विधानसभाचा आमदार म्हणून आमच्याकडे सामाजिक गणित आमच्या भरपूर आहेत. 1 बाय 1 या विधानसभामध्ये मीच जिंकू शकतो, 1 बाय 1. दुसरा या ठिकाणी 1 बाय 1 मताचा डिव्हिजन करणाराच, त्यांना जिंकायचं असेल भारतीय जनता पार्टीला मताचा डिव्हिजन करणाराच दुसरा पुन्हा तिसरा उमेदवार करावा लागते. पण माझ्या याच्यामध्ये 1 बाय 1च निघू शकतो, एवढी आपल्याकडे कॅपॅसिटी आहे. 2014चा पहा, 2019चे पहा, 1 बाय 1. आणि माननीय खासदार अशोक भाऊ नेते 99मध्ये जिंकले, त्यावेळेस नामदेव उसेंडी ते तिसरा होता, म्हणून भारतीय जनता पार्टी या ठिकाणी निघालं. 2004ला सुद्धा अशोकभाऊ नेते आमदारकी निघालं भारतीय जनता पार्टीचं, तेव्हा मी अपक्ष काँग्रेसचा बंडखोर केला होता, म्हणून अशोकभाऊ नेते निघून आलेले आहे. आणि 2019ला वंचित चालला म्हणून खासदार अशोक नेते ती दुसऱ्यांदा खासदार झाले. त्या बाकीच्या लोकांना तिसरा उमेदवार मताचा डिव्हिजन करणारा उमेदवार पाहिजे, पण मला मात्र मताचा डिव्हिजन करण्याची काही गरज नाही. माझ्याकडे त्या पद्धतीचे मतांचं माझ्याकडं कौल आहे. मतदार माझ्या भले माझे विरोधक आमच्या पार्टीचे काही नेते मंडळी मला विरोध करत आहेत, हे विरोध कशासाठी करत आहेत? या ठिकाणी डॉक्टर होळी समजा या ठिकाणी पुन्हा तिसऱ्यांदा आमदार झाला तर हेवी पॉलिटिशियन होईल आणि या गडचिरोली जिल्ह्याच्या नेतृत्व करतील, म्हणून काही लोकांना बाहेर जिल्ह्याचे सुद्धा षडयंत्र, आमदार होळीला बाबा उमेदवारी देऊ नका आणि अशा पद्धतीचं वल्गना करून काही फायनान्स, वित्तीय फायनान्स बाहेर जिल्ह्याचे काही नेते मंडळी आमच्या गडचिरोली जिल्ह्याला चांगला सक्षम आमदार नेतृत्व, गडचिरोली जिल्हा हा नेतृत्वहीन जिल्हा आहे.
पॉलिटिकली. म्हणून या ठिकाणी तिसऱ्यांदा समजा मी झालो तर एक पॉलिटिशियन, हेवी पॉलिटिशियन आणि नेतृत्व पॉलिटिशियन निर्माण होईल. या होऊ नये म्हणून काही आमच्याच भारतीय जनता पार्टीचे लोक या ठिकाणी आपल्याला थोडा विरोध करतात.
आमदार होळी हे जातीपातीचं राजकारण करतात असे तुमचे विरोधक म्हणत आहे, असा तुमच्यावर आक्षेप घेण्यात येत आहे. नेमकं आता 22 ऑगस्टला एक तुम्ही मेळावा घेता, त्यावरून हा प्रश्न उभा झालेला आहे.
मी जातीय बिलकुल करत नाही, जातीचा राजकारण अजिबात करत नाही. आमच्या केंद्रीय नेतृत्व, राज्यस्तरीय नेतृत्वानं सांगितलं आहे की तुम्हाला जिंकायचं असेल तर छोटे छोटे समाज घटकांचे मेळावे घ्या, असे वरूनच ठरलेलं आहे. त्यानुसार आम्ही ठरवलेलं आहे. आता उद्याच आमची एक बौद्ध समाजाचा मेळावा आहे आणि 19ला आमचा आदिवासी समाजाचा मेळावा आहे आणि नंतर पुन्हा 22ला आमचा कुणबी समाजा मेळावा आहे, 22ला पुन्हा आमचा तेली समाजा मेळावा. ह्या समाजाचा आम्ही काऊन घेत आहे? या समाजामध्ये कोणताही समाज राहो, या समाजाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणला पाहिजे. ज्या पद्धतीनं काँग्रेसनं या लोकसभामध्ये निरेटिव्ह सेट केलं, संविधान बदलवणार, आदिवासीचं रिझर्वेशन बदलवणार, आमचा दलितांचं रिझर्वेशन बनवणार, मुसलमानांना या देशातून हाकलून लावणार, ओबीसीचं रिझर्वेशन कमी करणार, ओबीसी अशा पद्धतीत संविधान बदलवणार, त्या दृष्टीनं या पद्धतीनं ध्रुवीकरण ह्या बाकी विरोधक करत होते, त्याला उत्तर देण्यासाठी म्हणून त्या लोकांना बाबा आमचा भारतीय जनता पार्टी या गडचिरोली विधानसभाचा आमदार म्हणून समाजाच्या प्रत्येक घटकाचा मिटिंग घेऊन ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा पवारांनी सगळ्या समाजाच्या नुसार महामंडळ बनवलेले आहे. या महामंडळाच्या प्रत्येक समाज घटकांच्या ज्यांच्या ज्यांच्या ज्यांना ज्यांना लाभार्थी आहेत त्यांना लाभ पोहोचवण्यासाठी प्रत्येक समाज एकसंघ होऊन एक मुख्य प्रवाहाच्या विकासाच्या प्रवाहावर, देशहित राष्ट्रहिताच्या प्रवाहावर यावा, त्याच्यासाठी म्हणून समाजाचे छोटे छोटे आम्ही घटकाचे मेळावे घेऊन एक समाज विकासाच्या प्रवाहावर आणण्यासाठी मी प्रयत्न करत आहे.
सर, पक्षांतर्गत विरोध होत आहेत असं तुम्ही बोललात, हा विषय तुम्ही कसा सॉल्व्ह करणार? शेवटी तुम्हाला ते पुढे अडचणाचं ठरेल.
अजिबात नाही. बघा, भावाभावामध्ये पटत नाही, हे तर पार्टी हे समुंदर आहे, हे तर समुद्रामध्ये कमी त्याचं राहतच असतं. तर पार्टी ठरवेल कोणाला तिकीट द्यायचं नाही द्यायचं.
कुठल्या विषयावर तुम्ही निवडणूक लढणार?
मी या विधानसभाच्या विकासाच्याच मुद्द्यावर या ठिकाणी आम्ही निवडणूक लढणार.
नाही, पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि आमदारांमध्ये समन्वय नाही का? की कारण की तुमच्या बोलण्यावरून असं वाटलं आहे की लोकसभेच्या रिझल्टनंतर थोडीशी तफावत आलेली आहे आणि थोडंसं गटागटात पक्ष विभाजित झालेला आहे.
ते पार्टी ठरवेल, त्याच्यात काय प्रॉब्लेम नाही. आम्ही तर आमच्या पार्टीसाठी, भारतीय जनता पार्टी या विधानसभाचा आमदार म्हणून मला जे रोल मॉडेल दिलेलं आहे पार्टीनं, त्या रोल मॉडेलला मी काम करत आहे.
सर, दोन गट आहेत असं बोलतात, एक नेते गट आहेत, एक होळी गट आहे. सत्य काय आहे शेवटी?
काही कुठलाही गट नाही, कुठलाही गट नाही, पूर्ण भारतीय जनता पार्टी म्हणून आहे.